विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरळ सेवेच्या एका नवीन पदभरतीबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत, ज्याच्यामध्ये जीवन प्राधिकरण भरती 2025 मध्ये एकूण 576 जागांसाठी ही पदभरती केली जाणार आहे. 576 चांगल्या जागा आहेत, कारण या विभागामध्ये सहसा जागा काढल्या जात नाहीत. तर कोणत्या पदाला किती जागा असणार आहेत हे देखील डिटेल्समध्ये तुम्हाला सांगणार आहे आणि सोबतच ही जाहिरात कधी प्रसिद्ध होईल आणि आपल्या माहितीप्रमाणे ही कंपनी या ठिकाणी TCS किंवा IBPS ही कंपनी सरळ सेवेअंतर्गत घेणार आहे, परंतु निश्चितप्रमाणे या ठिकाणी माहीत झाल्याप्रमाणे IBPS company ही परीक्षा घेणार आहे अशी माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे. तर या पदभरतीबद्दल संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघूयात. ठीक आहे, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला सांगतो, पुढील महिन्यामध्ये, आता या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये 7 ते 8 दिवसामध्ये किंवा पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये नगर परिषदेची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. नगर परिषदेच्या मध्ये गट क आणि गट ड ची एकूण 3000 पेक्षा जास्त पदे याच्यामध्ये आपल्याला बघायला भेटतील. त्यासाठी सर्वात बेस्ट पुस्तक नगर परिषद भरती 34 प्रश्नपत्रिका संच 2019 मध्ये झालेल्या प्रश्नपत्रिका याच्यामध्ये कव्हर करण्यात आलेल्या आहे. याच्यामध्ये जवळजवळ 3600 पेक्षा जास्त प्रश्न कव्हर करण्यात आलेले आहे. एकदम त्यांच्या पॅटर्ननुसार कव्हर करण्यात आलेले आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहित आहे, महानगरपालिकेचे विविध पदभरती चालू आहेत आणि अजूनही काही जिल्ह्यांच्या प्रश्नपत्रिका भरती येणार आहे. या पुस्तकामध्ये नवी मुंबई, नागपूर, बृहन्मुंबई, लातूर, सोलापूर, पनवेल, पिंपरी चिंचवड इथून मागे झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका TCS ने घेतल्या होत्या, ज्या या ठिकाणी परीक्षा महानगरपालिकेच्या त्या सर्व प्रश्नपत्रिका या पुस्तकामध्ये कव्हर करण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये 92 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आहेत आणि 9200 पेक्षा जास्त प्रश्न आहेत. दोन्ही पुस्तके नामांकित असे स्मार्ट स्टडी पब्लिकेशन यांची आहेत आणि नामांकित असे लेखक विठ्ठल नागनाथ राऊतवार यांची पुस्तके आहेत. ही दोन्ही पुस्तक कोणत्याही तुम्ही जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडून तुम्ही खरेदी करू शकतात किंवा जवळच्या या ठिकाणी खरेदी करू शकतात किंवा ऑनलाईन अमेझॉन फ्लिपकार्टवरून देखील ऑनलाईन खरेदी करू शकतात. आता आपल्या मूळ जाहिरातीकडे आपण येऊयात. तर या ठिकाणी बघू शकता, हे या ठिकाणी परिपत्रक आहे ना पदभरतीचं, कधी प्रसिद्ध करण्यात आलेलं होतं, 17 जूनला 2 महिन्यापूर्वी प्रसिद्ध करण्यात आलेले होतं, परंतु ते आता या ठिकाणी मीडिया मार्फत प्रसिद्ध केले आहे. तर या ठिकाणी हे विभाग आहे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, याचं ऑफिस या ठिकाणी मुंबईला आहे. तर या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्र शासन पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग मंत्रालय अंतर्गत हे विभाग येत असते. विषय सर्वात महत्त्वाचा, कोणतंही परिपत्रक असो याच्यामध्ये विषय सर्वात महत्त्वाचा असतो. तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षाबाहेरील गट अ ते गट क संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील पदभरतीबाबत हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे.
तर इथं महत्त्वाची माहिती तुम्ही 2 मिनिट समजून घ्या. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा आकृतीबंध संदर्भ 1 येथील दिनांक 18 जून 2024 मध्येच या जागा मंजूर झालेल्या आहेत. च्या शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आला आहे. त्यानुसार संदर्भ 2 येथील दिनांक 12 डिसेंबर 2024च्या पत्रान्वये दिनांक 31 ऑक्टोबर 2022च्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार सरळ सेवेच्या कोट्यातील 100% रिक्त भरण्या, 100% जागा रिक्त आहे भरण्याबाबत देण्याची विनंती केली होती. विभागाने ही विनंती केली होती. त्या दरम्यान सुधारित आकृतीबंधानुसार महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षाबाहेरील गट अ ते गट क, म्हणजे गट अ चं पद देखील ते लोकसेवेच्या आयोगामध्ये येत नाही, त्यामुळे ते सरळ सेवेने भरले जाते. संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील बिंदू नामवल्या मागास बघू शकता मागासवर्ग कक्षाकडून तपासून व प्रमाणित करून घेतल्या आहेत. आता याच्यामध्ये ही महत्त्वाची माहिती तुम्ही येथे बघून घ्या. आता डायरेक्टली कोणकोणती पदे आहेत ना ते आपण या ठिकाणी बघून घेऊयात. सर्वात पहिल्यांदा सांगतो टोटल जागा इथं जर बघितल्या तर तुम्हाला सर्वांना माहित असेल 576 जागा टोटल जागा आहेत, ज्याच्यामध्ये अंतर्गत लेखा परीक्षण अधिकारी, वरिष्ठ लेखा अधिकारी याच्या एकूण किती जागा आहेत बघू शकता, 4 जागा आहेत. लेखा अधिकारी 5 जागा आहेत. सहाय्यक लेखा अधिकारी 11 जागा आहेत. उपलेखापाल 6 जागा आहेत. या ज्या 5 ह्या वरच्या या ठिकाणी 4 संवर्ग आहेत, 1 ते 4 ह्या मोठ्या गट अ आणि गट ब च्या जागा आहेत, लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गट क च्या जागा इथून खाली चालू झालेल्या आहेत. तर चांगल्या सर्वात जास्त जागा ज्या आहेत कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता स्थापत्य एकूण 288 जागा आहेत. त्याच्यानंतर कनिष्ठ अभियंता यांत्रिकी 31 जागा आहेत. त्याच्यानंतर उच्च श्रेणी लघुलेखक, उच्च श्रेणी लघुलेखक 5 जागा आहेत. त्याच्यानंतर निम्न श्रेणी लघुलेखक 11 जागा, कनिष्ठ लिपिक टंकलेखक, कनिष्ठ लिपिक टंकलेखक 93 जागा आहेत, चांगल्या जागा आहेत या ठिकाणी. त्याच्यानंतर सहाय्यक भंडारपाल, सहाय्यक भंडारपाल एकूण जागा आहेत 26 जागा आणि सर्वात जास्त कॉम्पिटिशन असणार या पदासाठी एकूण 11 जागा. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, आता हे पद कसं भरलं जातं याची पात्रता मला माहीत असल्यामुळे मी सांगून देतो. याच्यापूर्वी अगोदर जी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक जी पदे भरली जात होती त्याच्यामध्ये डिप्लोमावाले 3 वर्षाचा डिप्लोमा इंजिनिअरिंगवाले पात्र होते. परंतु आता या ठिकाणी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक जे पद आहे ना त्याच्यामध्ये काय पाहिजे तर 10वी पास पाहिजे, 10वी पास पाहिजे. आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचा जो नवीन 1 वर्षाचा कंस्ट्रक्शन सुपरवायझर म्हणजे बांधकाम पर्यवेक्षक 1 वर्षाचा, एक वर्ष या ठिकाणी जे कोर्स असतो तो देखील केलेला असेल तर देखील उमेदवार याच्यासाठी पात्र असतात. ठीक आहे, याच्याबद्दल जर डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. आता सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी जी पदभरती केली जाणार आहे आता या ठिकाणी सप्टेंबर सप्टेंबर महिना चालू आहे, तर आता येणे शक्य नाही, तर ऑक्टोबर महिन्याच्या 1 तारीख ते 10 तारीख या दरम्यान ही जाहिरात प्रसिद्ध झालेली बघायला भेटेल. आता सरळ सेवेच्या ज्या सर्व जाहिराती आहेत TCS किंवा IBPS घेत असते, परंतु ही जाहिरात या ठिकाणी IBPS company घेणार आहे अशी माहिती पडलेली आहे. याच्याबद्दल कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.